नुकत्याच आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टर संपदा मुंढे यांच्या आत्महत्येचे त्वरित तपास करून दोषींवर कडक कारवाई करा अशी मागणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपालसिंग बच्छिरे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आज डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येविषयी शिवसेना भूमिका, उबाठाची भूमिका काय?
बघा, डॉक्टर संपदा मुंढे ही महाराष्ट्राची लेक, एक कर्तव्यदक्ष मेडिकल अधिकारी आणि तिनं त्या मेडिकल ऑफिसरनं यांचे काळे कामं, काळे कामं म्हणजे रणजित नाईक निंबाळकर जे पडलेले खासदार आहेत यांचे काळे कामं आणि जे अनफिट लोकांना फिट करण्यासाठी म्हणजे फिट दाखवण्यासाठी जो फिटनेस अहवाल द्यावा लागतो त्यावर सही करण्यासाठी त्यांनी नकार दिला. गत सहा महिन्यापासून मला त्रास होतोय या फलटणला, माझ माझं दम घुटतोय, इथले लोक परेशान करतात, इथले राजकारणी परेशान करतात. ते तक्रारी तिनं महिला आयोगला सुद्धा दिल्या, शासनाकडे सुद्धा पाठवल्या. आता तिथले ते पडलेले खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या साखर कारखान्यामध्ये जे जोर जबरदस्तीनं तिथं मजूर आणले जातात आणि तिथं काम करायला लावतात, त्यांना त्यांच्यासोबत मारपीट होते. दोनशे सत्याहत्तर दोनशे सत्याहत्तर गुन्हे रणजित नाईक निंबाळकरांनी त्या मजुरांवर दाखल केलेले आहेत. त्यांना ब्लॅकमेल केलं जातं काम करण्यासाठी, पळून गेलात तर हातपाय तोडूत, असे दोनशे सत्याहत्तर F I R Ranjit Naik निंबाळकरांनी त्यांच्यावर दाखल केलेले आहेत.